पत्रकार परिषदेमध्ये महायुतीचं राज्यामध्ये सरकार महायुतीनं अडीच वर्षामध्ये काय कामं केली लाडकी बहिणी योजना असेल पेन्शनधारक असतील शेतकरी असतील किसान सन्मान योजना असल जाहीरनामा हे आम्ही आज आपल्यासमोर सादर करतो जाहीरनाम्याची एक एक परत आम्ही आपल्याकडे पत्रकार <coughs> भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी होते ते आज भारतीय जनता पार्टीच्या सोबत नाही अशांना जिल्हा स्तरावर कदा निलपित करण्यात आला आहे नाव सांगू नाव सांगू आपला नाव सांगू श्रीमती रेखाताई रेखाताई तरडे धनराज गुट्टे श्री सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी श्री श्रीपादला साहेब होळकर श्री हेमंत गुट्टे हनुमान देवकते महेश विला पटेल नागबा पटेरे बालाजी बुट्टे मानी प्रवंदर बुट्टे परमेश्वर अडाव संतोष कोटलवा मन्नान शेख दत्ता खंडाडे बालाजी बोल जेवढ्या लोकांना पार्टी सोबत नसल्यामुळे भारतीय जनता पार्टीतून त्यांचं निलंबन करण्यात आलं आहे तालुक्यातील मतदारसंघाला काय सांगणार म्हणजे आपले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत जे आहे त्यांना तुमच्या माध्यमातून तुम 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 जिल्हाध्यक्ष म्हणून करण्यासाठी महायुतीसाठी राज्यामध्ये पुन्हा एकदा सरकार आणायचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री बाबासाहेब बाबासाहेबराव पाटील हे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून तमाम भारतीय जनता पार्टीचे नेते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि okay. त्यांच्या पाठीशी होणार त्या ठिकाणी एकवीसशे रुपये करण्याची घोषणा देखील भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी केलेली आहे प्रत्येक गरिबाला अन्न आणि निवारा देण्यात येईल वृद्ध धारकांना महिन्याला पंधराशे रुपये मिळायचे ते वाढवून एकवीसशे रुपये करण्याचं घोषणा झालेली आहे महाराष्ट्रातील सर्व कुटुंबांना बाजारातील चढवत सडवापासून सुरक्षितता मिळावी यासाठी यास जीवनावश्यक वस्तूंची किमती स्थिर ठेवण्याची घोषणा त्याचबरोबर येणाऱ्या काळात पंचवीस लाख रोजगार निर्मिती तसेच महिन्याला दहा लाख विद्यार्थ्यांना रुपये दहा हजार विद्यावेतन देण्यात येईल राज्यातील ग्रामीण भागात पंचेचाळीस हजार गावात मानधन रस्ते बांधण्यात येतील अंगणवाडी आणि आशा सेविका यांची आर्थिक सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चितता करण्यासाठी महिन्याला पंधरा हजार रुपये वेतन कर आणि विमा संरक्षण देण्यात येईल वीज बिलात तीस टक्के कपात कर करण्यात येईल वीज बिल म्हणजे घरगुती वीज बिल आणि शेतीचं भर सरकार आहे आणि ऊर्जेवर देण्यात येईल येईल दिवसाच्या आत महाराष्ट्र महाराष्ट्र सादर करण्यात महाराष्ट्राचे भारतातील प्रमुख उत्पादक राज्यभर असलेले अधिक मजबूत करण्यात येईल अशी अनेक घोषणा या आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की आपण ते प्रकाशित करावं आणि आपल्याला माहिती आहे की आपण आज प्रभाव झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अहमदपूर विधानसभेने चार हजार मताची लीड भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला या ठिकाणावर दिली त्यामुळं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा मोठा वोटा आहे आणि आम्ही महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे या ठिकाणी अमोदल विधानसभेमध्ये माहितीचे अधिकृत उमेदवार माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब हे आमचे या ठिकाणचे उमेदवार आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की सगळे भारतीय जनता पार्टीची नेते मंडळी कार्यकर्ते हे मागच्या दहा दिवसापासून त्यांच्या प्रचारामध्ये या ठिकाणी काम करतायत पूर्ण एक राहून सगळ्यांचा आमचा झाला आणि आमच्या कार्यकर्त्याच्या कामाच्या जोरावर पक्षाच्या कामाच्या जोरावर निश्चित स्वरूपात आम्हाला खात्री आहे की बाबासाहेब पाटील साहेब या ठिकाणी बहुमताने विजय होते या संबंधाने पत्रकार परिषद आयोजित केली होती त्या सोबत आणखी काही मुद्दे आहेत ते जिल्हा अध्यक्ष आपल्या समोर या ठिकाणी मांडतील त्याला विनंती करतो की ते मुद्दे आपण मांडावे फोटो लावून त्यांनी प्रचार करत आहेत त्यावरती काय सांगा लागून पंकजा ताई हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आहेत राष्ट्रीय नेते आहेत पण करणाऱ्यांनी ही चुक अशी करू नये भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय नेत्याचा फोटो लावून त्यांनी जे त्यांच्या कटआउट लाभले ते लावून ते फिरतायत ते बिलकुल भारतीय जनता पार्टीच्या व्यवस्थेच्या बाहेर आहे असं माझं मत आहे आता लोकांना फेरण्यात माहिती आहे की पंकजा ताई हे राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्यांचा फोटो लावून भेटणं चुकीचं आहे महायुतीत काही अंतर्गत गडबाजी आहेत का महायुतीत एक टक्क्याची सुद्धा गडबाजी नाही आम्ही राहिलेले सगळे नेते आम्ही आता एकत्र आहोत महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबासाहेब पाटील यांना जास्तीत जास्त मताने विजय करण्याचा हा भारतीय जनता पार्टीचा संकल्प गणेशदा हकी मुळे आपल्या महायुतीला ते फटका गणेशदा महायुतीला एक टक्क्याचा फटका बसणार नाही ओबीसीचे नेते आमच्या सोबत आहे ओबीसीचे कार्यकर्ते यांच्या सोबत आहे जातीच्या राजकारणामुळे नो ना नो जातीच्या राजकारणाचा ना संबंध नाही आणि एका जातीवर कोणी निवडून येत नाही अठरा पगड समाजाचा आशीर्वाद मिळाला तर माणूस निवडून येऊ शकतो अन्यथा जातीवर कोणी सुद्धा निवडून येऊ शकत नाही धन्यवाद